तालुक्यातील असतील आणि या राज्यातील असतील किंबहुना देशातील सर्व आदिवासी बांधवांना या 9 ऑगस्टच्या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर आज क्रांती दिन देखील आहे. या क्रांती दिनाच्या निमित्ताने ज्या क्रांतिकारांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा देश घडवण्याकरता ज्यांनी जीवाचं बलिदान दिलेलं होतं त्यांना देखील आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आपण पाहत असाल का जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. वास्तविक पाहता या ठिकाणी जागतिक युनियनने ज्यावेळेस डिक्लेअर केलं जागतिक आदिवासी दिन, त्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरात ज्या ज्या ठिकाणी आदिवासी बांधव येतो, आदिवासी बांधव कमी या निमित्ताने एकत्र येतो, त्यांच्या सांस्कृतिक कला असतील त्या कला आपल्या सर्वांसमोर मांडत असतो. किंबहुना त्यांचे जे काही कलागुण आहेत, विविध रंगी नाच असतील, त्याचबरोबर विविध कला असतील, या कला या माध्यमातून जगासमोर या ठिकाणी या निमित्ताने का होईना येत असतात. खरं तर आदिवासी म्हटलं तर डोंगर दऱ्यात राहणारा आदिवासी, परंतु या आदिवासींना खऱ्या अर्थाने या ठिकाणी जागतिक युनोने ज्यावेळेस दर्जा दिला, आज जागतिक दिनाचा आदिवासी दिनाचा या ठिकाणी दर्जा दिला, त्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरातील आदिवासी बांधव या ठिकाणी आपापली संस्कृती असेल, परंपरा असेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत त्या ठिकाणी पुढे येतोय. आज अकोले तालुक्यात देखील या ठिकाणी अनेक ठिकाणी जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय. या आदिवासी दिन साजरा होत असताना या अकोले तालुक्यात सातत्याने या ठिकाणी आपल्याकडून या ठिकाणी परंपरा राहिलेली आहे का हा जागतिक आदिवासी दिन आपले जे काही सहकारी बांधव आहेत ज्या ठिकाणी जास्तीत जास्त वास्तव्यात आहेत, मग राजूरला आपण या ठिकाणी बाजारपेठ म्हणत असताना 40 गाव डांगणाची बाजारपेठ म्हणतो. या 40 गाव आजूबाजूच्या राजूरच्या अवतीभोवतीचे 40 गाव किंबहुना आता रस्ते आणि सुविधा झाल्यात, त्याच्यामुळे कदाचित याच्यापेक्षा जास्त गाव या ठिकाणी व्यापाराच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव येत असतात. आज सगळ्यांना या निमित्ताने इथं येत असताना या बाजारपेठेशी आणि त्याचबरोबर या ठिकाणी या गावापासून सर्वजण या ठिकाणी काही ना काही ऊर्जा घेऊन जात असतात. आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर कला असतील, त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे धाडसी आणि कार्यक्रम असतील का जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंबहुना त्याच्याही अगोदर कदाचित आदिवासी बांधव ज्या कला पारंपरिक होते त्या कला या ठिकाणी पोहोचताना या ठिकाणी दिसतात आहेत. आज या ठिकाणी आदिवासी उन्नती सेवा मंडळाच्या माध्यमातून त्याचबरोबर या संपूर्ण आदिवासी भागातील सर्व कार्यकर्ते मंडळी असतील मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जमलेत. वेगळं वेगळं काहीतरी डीजेवर किंवा कुठल्या गोष्टीवर नाचण्यापेक्षा किंवा वेगळ्या काही करण्यापेक्षा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने हे सर्व कार्यक्रम झालेले आपल्याला पाहायला भेटतात आणि या सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला या ठिकाणी द्विगुणित झालेला पाहायला भेटतो. या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.